त्याचबरोबर कुठलाही उद्या ताई पोटातल्या बाळासहित मरण पावली तर त्याची जबाबदारी माझी असेल. कुठलाही विद्यार्थी कुपोषण किंवा शिक्षणापासून वंचित असेल तर ती जबाबदारी एक लोकप्रतिनिधी म्हणून माझी असेल. का उद्या एखाद्या इंजिनिअरिंग कॉलेजला प्रवेश लागला आहे, नंबर लागला आहे त्या विद्यार्थ्याचा, गरीब विद्यार्थ्याचा, आणि त्याच्याकडे उद्या चाळीस हजार रुपये भरायला नाही म्हणून त्याला ॲडमिशन घेता येत नसेल, त्याला शिक्षण देण्याची जबाबदारी माझी असेल. एक गुणवत्तेचं शिक्षण ज्याप्रमाणे ठाण्याच्या सिंघानिया स्कूलला मिळतं तशा प्रकारच्या पाच सी बी एस ई शाळा मुरबाड तालुक्यामध्ये निर्माण करू. का ज्या तालुक्यामध्ये ज्या गावा शाळेमध्ये प्रत्येक वर्गामध्ये दोनशे दोनशे तीनशे तीनशे पोरं असतील अशा प्रकारे हजार विद्यार्थ्यांना ज्युनियर के जी पासून तर बारावीपर्यंत चांगलं सी बी एस ई शिक्षण देऊ. ज्याप्रमाणे झडपोलीला शिक्षण व्यवस्था आहे, त्या स्पर्धा परीक्षाबाबत लेक्चर होतात. मुरबाडला जरी रेल्वे आली नसेल तरी पण रेल्वे आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, पण सध्या कल्याणपर्यंत रेल्वे आणून टीचर चांगले इथपर्यंत प्रोव्हाइड करू. का स्पर्धा परीक्षामार्फत वयाच्या एकविसाव्या वर्षी यू पी एस सीचा ऑफिसर या मातीतून निघाला पाहिजे, अशा प्रकारचे आपण प्रयत्न करू. आम्ही समाजाला कधी फसवलं नाही आणि फसवणार नाही. जे जे जाहीरनाम्यात आम्ही आश्वासन देऊ ते सर्व आश्वासनं पूर्ण करू. इथला शेतकरी मजबूत झाला पाहिजे. शेतकऱ्याला एकही गुंठा जमीन काय स्क्वेअर फूट विकायला लागते कामा नये किंवा कुठलाही प्रकल्प आला तर त्या प्रकल्पामध्ये आमच्या बांधवांची फसवणूक होणार.
साहेब, नवीन कामगार संदर्भामध्ये ज्या कंपन्या बंद आहेत त्याच्यामुळे जी बेरोजगारी वाढलेली आहे, या संदर्भामध्ये तुमच्या काय डोक्यात आहे?
आम्ही सर्व कंपन्या सुरू करण्याचा प्रयत्न तर करूच, परंतु इथल्या युवकांना कंपन्या कशा स्थापता येतील, ज्याप्रमाणे आम्ही उद्योजक झालो त्याप्रमाणे चांगले उद्योजक कसे होतील यासाठी जास्त भर देऊ. का स्थानिक भूमिपुत्र हा कंपनीचा मालक झाला पाहिजे शासनाच्या सोयी सवलतीने. उदाहरणच घ्यायचं झालं तर आमच्याकडे वाड्याला एक कोका कोला नावाची कंपनी झाली. मला वाटतं तीस वर्षापूर्वी ती कंपनी झाली. तिला एक हजार नव्वद कोटी रुपये त्या काळामध्ये सबसिडी दिली, गव्हर्नमेंटने फॅसिलिटी दिल्या, पाणी मोफत दिलं आणि तिचा पूर्ण स्ट्रक्चर तेव्हा दोन दोन चार चार लाख रुपये एकरी जमिनी घेतल्या होत्या. म्हणजे ती कंपनी स्थापन केल्यानंतर त्या मालकाला पाचशे कोटी उरले असतील अशा प्रकारची व्यवस्था झाली होती. आणि चाळीस पैशात बनणारी ती कोका कोलाची बाटली आपण चाळीस रुपयाला पित होतो. तर असे उद्योजक आपण ग्रामीण भागातून घडवू आणि ते उद्योजक नक्कीच देशाला चांगलं विचारतात.
साहेब, भिवंडी सारखे गोडाऊन आता मुरबाडमध्ये आणण्यासाठी आपले कसे प्रयत्न राहतील आणि त्यासाठी काय करावं लागेल?
जेव्हा हा सा सिक्स लेन होईल त्यावेळेस ॲटोमॅटिकच इथपर्यंत गोडाऊनची लॉबी येईल. पण गोडाऊनमध्ये आमचा जमीन मालक हा गोडाऊनचा मालक झाला पाहिजे. भिवंडीमध्ये पाच टक्केही शेतकरी गोडाऊन मालक नाहीत अशी परिस्थिती आपल्याकडे होता कामा नये. फक्त राजकारण्यांचा आणि मोठमोठ्या इंडस्ट्रीज लोकांचा किंवा अधिकाऱ्यांचा राजकारण्यांच्या नावावर तिथे पैसे अडक अडवलेले आहेत. अशा प्रकारची फसवणूक इथे होणार नाही. इथे आमचा शेतकरीच गोडाऊनचा मालक असेल अशी व्यवस्था आपण नक्की करू.
साहेब, आपल्या जनतेसाठी कुठल्या प्रकारचा अजेंडा असणार आहे जाहीरनामा?
जनतेला हेच सांगतोय का खासदार निलेश सांबरे होणार माझा शेवटचा माणूस होईल, त्यामुळे प्रत्येकाने त्या दृष्टीने काम केलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, संविधान लिहिलं, ते देश सुरळीत चालण्यासाठी लिहिलं होतं का देशातील लोकशाहीमधून आलेला कुठलाही लोकप्रतिनिधी असू दे किंवा कुठलाही अधिकारी असू दे, त्याचं काम असतं शंभर टक्के जनतेची सेवा करणे. परंतु आपल्या सर्वांच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन गैरफायदा घेऊन त्यांनी चुकीचा उपयोग केलेला आहे की जनतेला फक्त म निवडणुकीच्या मत मारण्यापुरते त्यांनी म महान केलेलं आहे.
तिरंगी लढतीमध्ये साहेब तुमचं कोणाशी स्पर्धा होईल?
माझं म्हणणं आहे का मतदार हा दैवत आहे आणि याला दैवताची पूजा करण्याचं काम मी एक लोकप्रतिनिधी म्हणून आयुष्यभर करतो.
साहेब, तिरंगी लढ तिरंगी लढतीमध्ये आपलं कोणाची स्पर्धा आहे?
होत आहे. अ, समोर मातब्बर उमेदवार आहेत आपल्यासमोर. अ, आपण कसे त्यांना
कोणाची स्पर्धा आपली?
मी अनेक वेळेस पत्रकारांना सांगितले, सभा मातब्बर कोण असू शकतो? मी आठ C B S E school केलं, ज्यांनी सोळा फक्त स्वतःची पोरं शिकवली, स्वतःची नातवं शिकवली, म्हणजे मातब्बर नाही होत. ज्यांनी समाजासाठी काहीतरी योगदान केलं असेल तो होऊ शकतो. मी पंचवीस लाख वह्या वाटप दरवर्षी शाळांना करतोय. मी दरवर्षी प्रत्येक शेतकऱ्याला पाच आंब्याची झाडं देतो. असा कुठलाच बांधव नाही की ज्यांनी फोन केला आणि तो रिकाम्या हाती माझ्याकडून परत गेलेला. असा दरवर्षी दहा दहा पंधरा पंधरा डॉक्टर डॉक्टरकीसाठी विद्यार्थ्यांची पूर्ण फी भरतोय आपण. आज मुरबाड तालुक्यामध्ये दाखवायला गेलं तर कमीत कमी दोनशेहून जास्त अधिकारी निर्माण केलेत आपल्या जिजाऊने. त्यामुळं मातब्बर मी कोणाला काही समजत नाही. सगळे राजकीय पक्ष मोठे आहेत, चांगले आहेत, परंतु लोकप्रतिनिधी चुकीच्या पद्धतीने काम केल्याने त्या लोकप्रतिनिधी कसा लोकप्रतिनिधी असतो, राजकारण हे माझं क्षेत्र नव्हतं, पण गेल्या एकोणीसपासून आपण बघतो एकदा निवडून आल्यानंतर लोकप्रतिनिधी कसे सामान्य जनतेला त्रास दिला जातोय, ज्यांनी ज्यांनी निवडून दिलं त्यांना त्यांना कशा प्रकारे त्रास दिला जातोय आपण सर्वजण बघताय. त्यामुळं आता कुठेतरी लोकशाहीमध्ये बाबासाहेबांना अभिप्रेत असलेली लोकशाही आणण्यासाठी मी येथे निवडणूक लढतोय आणि मी शंभर टक्के विश्वास आहे, बाबासाहेबांना विश्वास आहे, छत्रपती शिवाजी महाराजांवर विश्वास आहे. आणि मी मगाशीच सांगितलं की या तालुक्यातले पत्रकार महोदय आणि आमच्या सर्वांचे आई-बाबा यांच्यावर माझे विश्वास आहे. कैलासवासी शांताराम भाऊ घोलप राहू दे, विशेष राहू दे, यांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे सदैव आहे. त्यामुळे विजयी मी होणारच आहे, हा मला ठाम विश्वास आहे. आणि आपण सर्वजण सोबत असल्यानंतर मला वाटत नाही कुठली अशक्य गोष्ट आहे. आज आपण फिरताय मुरबाडमध्ये, कुठल्या पक्षाचा मेळावा असा होऊ शकतो याची आपल्याला कल्पना आहे. माझा जनतेवर विश्वास आहे, आपल्या सर्वांवर विश्वास आहे, त्यामुळे मी निवडून येणार.
ओके.
ओके, धन्यवाद.